Audio Jungle.
जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे तुमच्याच लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल Gajju Creationमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप खास आणि इंटरेस्टिंग झालेला आहे, ते तर तुम्हाला प्रिव्ह्यू बघूनच कळेल. पण प्रिव्ह्यू बघण्याच्या अगोदर जे व्हिडिओमध्ये मटेरियल आहे ते कसं काय डाउनलोड करायचं, ते डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये जावं लागेल. त्याच्यानंतर माझी वेबसाईट तिथं दिलेली आहे, तुम्ही त्याच्यावरतून क्लिक करून घ्या. क्लिक केल्यानंतर तुम्ही तिथं बीटमार्क सेकेपॅक किंवा ऑल मटेरियल मी डाउनलोड लिंक दिलेले आहे, ते तुम्ही टॅप करून तुम्ही डायरेक्ट ऑल अलाइट मोशनमध्ये ते ओपन होऊन जाईल आणि ऑल मटेरियल ते गुगल ड्राईव्हमध्ये ओपन होऊन जाईल. मटेरियल डाउनलोड करताना काही पण प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही टेलिग्रामला जॉईन करून घ्या. तिथं मी how to download material video share केलेला आहे, तुम्ही तिथं ते व्हिडिओ बघून तुम्ही मटेरियल डाउनलोड करू शकता आणि आमच्या टेलिग्रामला पण जॉईन करा. हा मित्रांनो, मराठी माणसांना नक्कीच सपोर्ट करा. चला मग मित्रांनो, तुमच्या जरा वेळ न घालवता आज छोटासा प्रिव्ह्यू बघून आजच्या व्हिडिओ एडिटिंगची सुरुवात करूया.
शांत तोपर्यंतच बसायचं जोपर्यंत आपली वेळ येत नाही. शांत तोपर्यंतच बसायचं जोपर्यंत आपली वेळ येत नाही.